नमस्कार, मी Sunil Mane. आपण मित्र, वेगवेगळ्या घटकांमध्ये काम करणारे सहकारी, वेगवेगळ्या पातळ्यांवर आपण भेटत असतो, बोलत असतो, समाज माध्यमांवर वेगवेगळे विषय घेऊन व्यक्त होत असतो. येता काळ हा वेगवेगळ्या विषयांवर घुसळण चर्चा करण्याचा आहे. त्यानिमित्ताने मी यापूर्वीच्या काळात यूट्यूबच्या माध्यमातून फार कनेक्टेड नव्हतो, पण आत्ता जी गरज निर्माण झाली आहे त्या दृष्टिकोनातून इतर समाजमाध्यमांबरोबरच आपलं एक नवं यूट्यूब चॅनल आपल्या सर्व सहकाऱ्यांशी, मित्रांशी, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या समविचारी सहकाऱ्यांशी विषयांच्यानुसार चर्चा करता यावी, बोलता यावं, काही मांडता यावं आणि काही उत्तरं शोधता येतील का या दृष्टिकोनातून विचार करावा म्हणून Sunil Mane – Baagisoch या नावाने यूट्यूब चॅनल सुरू करत आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करावं, ज्या दृष्टीने आपल्याला विविध विषय मांडता येतील, त्यावर चर्चा घडवता येईल आणि काही उपाय, सोल्युशन्स काढता आले तर त्यात आपलं एक सामाजिक कॉन्ट्रीब्युशन होईल. मी या चॅनलच्या माध्यमातून सामाजिक, राजकीय, उद्योगांच्या संदर्भातले, शेतीच्या संदर्भातले, प्रामुख्याने पर्यावरणाच्या संदर्भातले असे विविध विषय चर्चेला घेणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, मी अनेक वर्ष पत्रकारिता, त्यानंतर आता सामाजिक राजकीय क्षेत्रात काम, मधल्या काळात व्यावसायिक म्हणून वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम केलेलं आहे. देशभरात त्याचबरोबर जगभरातले विविध देश, त्यांची शहरं, तिथले अनुभव, त्यातले संस्कृती, तिथले विकास कामं, या सगळ्या विषयांचा जो मी काही गेल्या काही वर्षांमध्ये अभ्यास केला ते विषय आपल्या सर्व लोकांसाठी मांडावेत, काय सुधारणा करता येईल याचा विचार करावा आणि त्यातून आपल्याला काही काही गोष्टी करता येऊ शकतात समाजाच्या दृष्टीने, सरकारकडे, विविध घटकांच्या समोर, त्या दृष्टीने आपल्याला हे काम करायचं आहे असं मला असं नम्रपणाने वाटतं. Sunil Mane – Baagisoch हे नाव ठेवण्यात एक वेगळा विषय आहे, मी नक्की आपल्याला तो सांगू इच्छितो. बागीसोच हे केव्हा बंडखोर विचार करायला पाहिजेत किंवा विविध पातळ्यांवर जे सरधोपट विचार केले जातात, तसे न करता आपण काय वेगळा विषय मांडू शकतो, वेगळा विचार मांडू शकतो, हा दृष्टिकोन त्याच्याबरोबर आहेच. पण त्याचबरोबरीने Baagisoch या नावात काही महत्त्वाच्या जागतिक विचार करणाऱ्या, वेगळे विषय मांडणाऱ्या आणि वेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करून जगाला पुढे नेणाऱ्या लोकांच्या नावांचा समावेश आहे. Baagisochमधल्या बीपासून जे सुरू होतं ते बुद्धाचं नाव आहे, एपासून आंबेडकरांचं नाव आहे, ॲरिस्टॉटल आहे, गॅलिलिओ आहे, इमॅन्युअल कांट नावाचा तत्त्वज्ञ आहे, सॉक्रेटिस आहे, ओशो आहे आणि हरारी नावाचा आत्ताचा या काळातला अतिशय धडाडीचा लेखक आहे, ज्यांनी एक वेगळी मांडणी केली. मला असं वाटतं की ही जी विचार करायची पद्धत आहे की जगात नैमित्तिक पद्धतीने सरधोपटपणे तेच तेच विचार, तेच तीच पद्धती, तीच तीच कामं करून आपण समस्या सोडू शकत नाही. त्यासाठी आपल्याला काहीतरी वेगळा विषय, वेगळा विचार मांडावा लागेल आणि त्या दृष्टीने काही वेगळी कामं करतायत, काही वेगळ्या मांडणी होत आहेत, त्या दृष्टीने आपल्याला हे काम करायला लागेल. मला असं वाटतं की या सगळ्या एकूण वैचारिक प्रवासात आपल्याला एक सरधोपट विचार न करता, बागी म्हणजे नैमित्तिक समोर असलेला विचार न करता त्याच्याशिवाय काय करता येऊ शकतं, हा मला असं वाटतं खूप वेगळा मुद्दा आहे. जसं की समजा कुठल्या महिलांवर जेव्हा अत्याचार होतात तेव्हा व्यवस्थेला अपेक्षित असतं, राजकीय सामाजिक क्षेत्रातल्या लोकांना अपेक्षित असतं की महिलांनी हा विषय सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा, त्यांनी मोर्चे काढावेत. पण माझं म्हणणं असं आहे की हा पुरुषांचा विषय आहे, पुरुषांनी त्या संदर्भात विचार केला पाहिजे आणि त्यांनी पुढे येऊन हे विषय थांबवले पाहिजेत. आपल्याला अशा पद्धतीने त्या दिशेने जर काम करता आलं तर हे विषय सोडवण्यासाठी खूप लवकर मदत होईल. उदाहरणादाखल दलितांचा विषय दलितांनी मांडण्यापेक्षा दलितांव्यतिरिक्त लोकांनी मांडला, तो जोरकसपणे लोकांसमोर आणला आणि हे सगळं थांबवायला पाहिजे अशी ज्यावेळेस भावना तयार होईल त्यावेळी आपण या विषयांमध्ये कुठेतरी ते प्रश्न सोडवण्यात यश मिळवू शकू. असे विविध विषय आहेत. प्रामुख्याने पर्यावरणाचा विषय खूप मोठा आहे, राजकारणातल्या चढ उतारांचा विषय खूप मोठा आहे. मी गेली अनेक वर्ष राजकारणात पत्रकार म्हणून आणि कार्यकर्ता आणि सल्लागार आणि वेगवेगळ्या पातळ्यांवर काम केलं आहे. हे सगळे विषय समोर मांडताना त्यातली ऑथेंटिसिटी काय आपल्याला करता येईल, त्याचे उपाय, या सर्व विषयांवर मी अनेक लोकांशी बोलून आपल्यासमोर येणार आहे. आपले विषय काय असतील त्या संदर्भात चर्चा करणार आहे. आणि मला असं वाटतं की हा एक वेगळ्या विषयांवर, विविध विषयांवर वाहिलेलं एक यु-ट्यूब चॅनल म्हणून मला हे कॉन्ट्रीब्यूट करायला नक्की आवडेल. आपणही या विषयात माझ्याबरोबरीने हे सबस्क्राईब करून या चॅनलबरोबर राहून आणि आपले विषय मांडून सर्व एकत्र काय करता येऊ शकतं याचा विचार करू शकतो. माझी आपल्याला विनंती आहे, Sunil Mane – Baagisoch या नावाच्या या आत्ताच मी लॉन्च करत असलेल्या आजपासून सुरू होणाऱ्या यु-ट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. धन्यवाद.